नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे त्रुटीमध्ये पडलेले हप्ते कधी मिळणार आहेत या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत तर ते त्रुटीमध्ये पडलेले आहेत, हप्ते त्यांना आतापर्यंत मिळालेले नाही आहेत. जे काही त्रुटी होती ती त्रुटीची पूर्तता सुद्धा झालेली आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे मिळालेले नाही आहेत. भविष्यामध्ये एखाद्या वेळेस तुम्हाला तुमचा त्रुटीचा हप्ता या ठिकाणी पडला गेला तर त्यावेळी त्रुटीमुळे गुंतून पडलेला हप्ता कधीपर्यंत मिळू शकेल या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जाते आणि या योजनेच्या अंतर्गत वार्षिक 6,000 रुपये 100% अनुदानावरती शेतकऱ्यांना दिले जात आहेत. आता PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेने अंतर्गत सुद्धा वार्षिक 6,000 रुपये दिले जात आहेत. म्हणजे दोन्हीही योजनेअंतर्गत वार्षिक 12,000 रुपये 100% अनुदानावरती शेतकऱ्यांना दिले जात आहेत. मित्रांनो, आता अनेक शेतकऱ्यांचे जे काही हप्ते आहेत तर ते त्रुटीमध्ये पडलेले आहेत. यामध्ये काहींचा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा EKYCचा प्रॉब्लेम असेल, यामुळे भरपूर अशा शेतकऱ्यांचे हप्ते त्रुटीमध्ये पडलेले आहेत. मग अशा शेतकऱ्यांचे हप्ते आता लँड सीडिंगमुळे म्हणा किंवा आधार सीडिंगमुळे सुद्धा हप्ते पडलेले असतील तर अनेक शेतकऱ्यांनी जे काही त्रुटी होती तर त्या त्रुटींची पूर्तता केली आहे आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 16वा हप्ता जो आहे तो मागे जमा करण्यात आलेला आहे. आता 16व्या हप्त्यापूर्वी काही लोक लाभार्थी जे काही होते तर त्यांची त्रुटी जी काही असेल तिची पूर्तता केली होती, परंतु ऐनवेळी त्रुटीची पूर्तता झाली होती. म्हणजे 16वा हप्ता येण्याच्या पूर्वी एक 8 दिवसांच्या पूर्वी परंतु अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे हप्ते जमा झालेले नाही आहेत. आता येणारा जो काही 17वा हप्ता आहे तर तो 17वा हप्ता येते वेळेस जे काही तुमचे मागं हप्ते राहिले असतील, जर तुमची काही त्रुटी किंवा त्रुटीची पूर्तता केली असेल तर येणाऱ्या हप्त्याबरोबरच तुमची पेंडिंगमध्ये राहिलेले हप्ते जे काही आहेत तर ते येणार आहेत, 100% तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही आहे. परंतु जर तुम्ही त्रुटी आतापर्यंत पूर्ण झालेली नसेल किंवा केलेली नसेल तर येणाऱ्या हप्त्याबरोबर जे काही तुमचे त्रुटीत पडलेले हप्ते आणि जे काही तुमचे येणारे नवीन हप्ते होते ते सुद्धा तुम्हाला भेटणार नाही आहेत. म्हणजे जे काही आहे तर ते तुम्हाला त्रुटीची पूर्तता कोणत्याही परिस्थितीमध्ये जर आपल्या त्रुटीमध्ये निघालेलं असेल तर ती पूर्तता करणं गरजेचं आहे. मग यामध्ये PM किसान असेल किंवा महासन्मान निधी असेल, जर काही त्रुटी असेल तर त्या त्रुटींची पूर्तता तात्काळ करून घ्या, कारण आता PM किसान योजनेचा 17वा हप्ता जो आहे तर तो या महिन्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजे जून महिन्यामध्ये जमा होणार आहे. तारीख अद्यापही सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली नाही आहे. जेव्हा तारीख येईल तेव्हा सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट नक्की घेऊन येऊ. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.